नमस्कार मित्रांनो, बऱ्याच जणांना कडधान्य आवडत नाही, परंतु कडधान्य पौष्टिक असतात हे सगळ्यांना माहिती आहे, पण खायला कोणाला आवडत नाही. सो मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे कडधान्याची एक अशी चविष्ट भाजी की ती खाल्ल्यानंतर तुम्ही नॉनव्हेजसुद्धा विसरून जाल. काही कडधान्य जी आहेत ती खूप चविष्ट लागतात, त्यामध्ये मसूर, matki, मूग किंवा वटाणे, हिरवे किंवा सफेद दोन्ही वाटाणे खूप छान लागतात. तसेच सगळ्या रेसिपीज ऑलरेडी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. तशी आज मी तुमच्यासाठी मटकीची भाजी घेऊन आली आहे. आपण तेल गरम करून घेतलं आहे, मी कुकरमध्ये भाजी करून दाखवते. यामध्ये मोहरी आणि जिरं आणि हिंग आपण तडतडून घेतलं आहे आणि त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला आहे. आता कांदा जो आहे तो चांगला असा परतून घ्यायचा आहे आणि ह्यावरून आपण टाकून घेणार आहोत थोडंसं मीठ, म्हणजे कांदा जो आहे तो लवकर नरम होण्यास मदत होईल. आता मी चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. आता ते पुन्हा आपण एकजीव करून घेऊया. त्यानंतर लगेचच ह्यावर आपण टाकून घेणार आहोत बारीक चिरलेला टमॅटो. मी इथे एक मोठ्या आकाराचा टमॅटो घेतला आहे आणि कांदे जे आहेत ते मध्यम आकाराचे दोन घेतले आहेत. आता हे सर्व चांगलं एकजीव झालं की त्यामध्ये आपण दोन चमचे आलं लसणाची पेस्ट टाकून घेणार आहोत आणि ही पेस्टसुद्धा चांगली परतवून घ्यायची आहे तेलावरती. सर्व चांगलं एकजीव झालं की त्यावरून आपण टाकून घेणार आहोत सुके मसाले. त्यामध्ये लाल तिखट, घरातलं जे आपलं मिक्स मसाला तिखट असतो तो, त्यानंतर हळद पावडर, त्यानंतर गरम मसाला आणि धनेजिरे पावडर टाकून घ्यायचे आहे आणि सर्व एकजीव करायचं आहे. माझ्या बऱ्याचशा रेसिपी ह्या घरातल्या मसाल्यांच्याच बनवलेल्या असतात. मी कुठलाही किचन किंग मसाला किंवा एक्स्ट्रा वेगळा मसाला वापरत नाही, परंतु माझ्या ज्या भाज्या आहेत तितक्याच चविष्ट बनतात आणि तुम्हालासुद्धा असेच माझे मी जे वापरते ते मसाले हवे असतील तर त्याच्यासाठी तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. त्याच्यासाठी मी कॉन्टॅक्ट डिटेल्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. माझा घरातला बाराही महिने आपण जो मसाला वापरतो तो मसाला कसा बनवायचा त्याची जर लिंक हवी असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. तो सुद्धा रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केली आहे. आणि दुसरे मसाले जे वापरते ते स्पायसेस अँड मोर ह्या कंपनीचे वापरते, सो ते सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देईल किंवा मला तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. मी कॉन्टॅक्ट डिटेल्स जे आहेत ते डिस्क्रिप्शनमध्ये देईल. मसाले एकजीव झाल्यानंतर मी त्यामध्ये बटाटा आणि matki टाकून घेतली आहे. matki जी आहे ती एक दिवस पाण्यामध्ये भिजत घालायची, दुसऱ्या दिवशी पाणी निथळून एखाद्या जाळीवरती तुम्ही ठेवू शकता, त्यामुळे त्याला थोडेसे मोड येतात आणि त्यामुळे अजून छान अशी ही मटकीची चव इन्क्रीज होते. चला तर matki जी आहे ते आपण मसाल्या आणि कांद्यामध्ये एकत्र करून घेतली आहे. त्यामध्ये आपण थोडं थोडं करून पाणी टाकून घेणार आहोत आणि पुन्हा मिक्स करून घेणार आहोत. आणि त्यानंतर ह्यामध्ये पूर्ण matki बुडेल इतपत पाणी ठेवून आपण दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये matki शिजवून घेणार आहोत. हे बघा, आणि इथे आपण जो पाणी टाकणार आहोत तो सहसा गरम पाणी टाकायचा, म्हणजे matki पटकन शिजली जाते. तुम्ही बघू शकता आपण पाणी टाकून घेतलं आहे आणि सर्व एकजीव करून घेतली आहे भाजी. आता आपण कुकरचं झाकण लावून ही matki शिजवून घेऊया. अगदी सहज आणि अगदी कमी वेळामध्ये ही भाजी बनवून तयार होते. ह्याचप्रमाणे वाटाण्याची भाजी, मुगाची भाजी, वालाची भाजी कशा करायच्या त्याच्या सगळ्या रेसिपीज चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. जर तुम्हाला हव्या असतील तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंकसुद्धा देईल, तिथून तुम्ही जाऊन बघू शकता. चला तर मी झाकण लावून घेतलं आहे आणि दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये ही शिजवून घेतली आहे. मला ना भाजी अशी पूर्ण राहिलेली आवडत नाही, पूर्ण छान एकजीव झाली की ती मला आवडते. वरून आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि पुन्हा छान एकजीव करून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता छान अशी एकजीव झाली आहे भाजी. खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ देखील नाही करायची. ह्या कन्सिस्टन्सीला भाजी बनवून घ्यायची, म्हणजे चपातीबरोबर भाताबरोबर दोन्हीबरोबर खूप छान लागते, भाकरीबरोबर खाऊ शकता. अप्रतिम अशी भाजी बनवून तयार होते. तुम्ही टिफिनला घेऊन जाऊ शकता. आणि ज्यांना मटकीची भाजी आवडत नाही त्यांनी नक्की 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 ह्या पद्धतीने ट्राय करून बघा, तुम्हाला अप्रतिमच अशी भाजीची टेस्ट लागेल. आणि तुम्हाला जर मी वापरलेले जे मसाले आहेत ते पाहिजे असतील तर खरंच माझ्या मसाल्यांनी भाजी एकदा बनवून बघा, तुम्हाला टेस्टमध्ये फरक जाणवेल. चला तर मित्रांनो, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. पुन्हा भेटूया अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.